उजनी धरणाबाबत सावधानतेचा इशारा. भीमा नदीच्या काठच्या सर्व नागरिकांना कळविण्यात येत आहे की उजनी धरणाच्या वरील बाजूस असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पर्जन्यवृष्टी होत असून उजनी धरण जलाशय दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता 86% क्षमतेने भरलेले आहे. त्यामुळे पूर नियंत्रणासाठी उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये सायंकाळी 5 वाजता 20,000 क्युसेक्सने सुरुवातीला पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तरी भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात आले आहे की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीमधील शेतीपंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलविण्यात यावेत. तसेच सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात आल्या आहेत की सर्वांनी योग्य ती दक्षता घ्यावी, तसेच पाटबंधारे विभागास योग्य ते सहकार्य करावे. Bureau report, Janadesh.